अजिबात गरम मसाला न वापरता फक्त खडा मसाला वापरून चमचमीत असा व्हेज मटार पुलाव कसा बनवायचा ते सुद्धा कुकरमध्ये. तर चला आज आपण व्हेज मटार पुलाव बनवूया. याकरिता मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हे तांदूळ स्वच्छ पाण्याने अगदी दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर या तांदळामध्ये एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि ते भिजत अर्ध्या तासाकरिता ठेवलेला आहे हा तांदूळ. कारण की तांदूळ भिजवल्यामुळे आपला जो पुलाव बनतो तो अगदी मोकळा आणि सुटसुटीत बनतो. तसेच बिर्याणीकरिता सुद्धा तुम्ही अशा प्रकारे तांदूळ भिजवून ठेवल्यास बिर्याणी सुद्धा मऊ, मोकळी आणि सुटसुटीत बनते. कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगले तापले की मध्यभागी चीर दिलेल्या उभ्या मिरच्या घातलेल्या आहेत दोन, तमालपत्र, दालचिनी, चक्री फूल, हिरवी विलायची, मसाला विलायची, दालचिनी, लवंगा, काळी मिरी हे सर्व मसाले चांगले तडतडले की यामध्ये एक वाटी भरून उभा चिरलेला कांदा घातलेला आहे आणि हे सर्व साहित्य मध्यम गॅसवरती चांगले परतवून घ्यायचे आहे. तसेच यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. अगदी मध्यम गॅसवरती व्यवस्थितपणे हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक वाटी मटार घातलेला आहे. हा मटार सुद्धा अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. धुवून नितळून घेतल्यानंतर यामध्ये मी या तेलामध्ये अगदी मटार तीन ते चार मिनिटाकरिता भाजून घेणार आहे आणि त्यानंतरच यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे, कारण की या ठिकाणी आपल्याला टोमॅटो एकदम मऊसूत शिजवून घ्यायचा नाही. एक वाटीभर टोमॅटो घातलेला आहे, तो सुद्धा अगदी उभा चिरलेला आहे. त्यानंतर बासमती तांदूळ जे स्व-, आपण स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवलेलं होतं ते अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर त्यातील पाणी निथळून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ कुकरमध्ये तेलामध्ये टाकून अगदी दोन ते तीन मिनिटांकरिता भाजून घेतलेला आहे या भाजीमध्ये. त्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी मी चार वाटी पाणी घातलेलं आहे. दोन वाटी बासमती तांदूळ असल्यामुळे मी या ठिकाणी दुप्पट पाणी घेतलेलं आहे. दोन वाटी बासमती तांदळाला चार वाटी उकळलेलं पाणी आहे गरम केलेलं. या भातामध्ये पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ सुद्धा अगदी व्यवस्थितपणे या भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चांगल्या प्रकारे उकळी काढून घ्यायची आहे. भाताला उकळी येत आहे. आता आपण यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करणार आहोत. त्यानंतर पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. चांगली उकळी आली की यामध्ये आपण कुकरला झाकण लावून कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तसेच तुम्ही कुकरला झाकण न लावता सुद्धा हा व्हेज पुलाव बनवू शकता, तो सुद्धा मऊ, मोकळा आणि सुटसुटीत बनतो.
कुकरची पूर्णपणे वाफ काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की अगदी गरमागरम पुलाव तयार झालेला आहे. अगदी अप्रतिम असा कलर सुद्धा आलेला आहे. पाच मिनिटांनंतर थोडंसं गरम असताना म्हणजे पूर्ण वाफ घातल्या घालवल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता की खाण्यासाठी हा मटार पुलाव तयार झालेला आहे. तसेच मऊ, मोकळा आणि सुटसुटीत अशा प्रकारे हा व्हेज मटार पुलाव तयार झालेला आहे. हा मटार पुलाव तुम्ही रायत्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तसेच तुम्ही या वाफळत्या गरमागरम पुलावावरती तुपाची धार सोडून सुद्धा हा मटार पुलाव तुम्ही एन्जॉय करू शकता. अशाच नवनवीन वेगळ्या रेसिपीचा आनंद घेण्यासाठी तुम्ही माझ्या A one tadka या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.